नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोप्या रेसिपीमध्ये आपलं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण खुसखुशीत रवा आणि गुळाची सांजोरी कशी बनवायची ते बघणार बनवणार आहे. अक्षय तृतीयेला किंवा गौरी गणपतीला बनवली जाते. रेसिपी आवडल्यास सोपी रेसिपीला लाईक करा. तर इथं आपण रवा गॅसवरती घे गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये रवा टाकून घेतलेला आहे. त्यामध्ये थोडंसं साजूक तूप टाकून रवा अगदी गुलाबी रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. रवा छान भाजून घ्यायचा, गॅस कमी ठेवायचा. नंतर रवा थंड करून घेतला आहे आपण. वाटीच्या मापाने दोन वाटी रवा घेतलेला आहे. गूळ आपण पाण्यात विरघळण्यासाठी टाकला होता. गूळ मेल्ट करून घ्यायचा. त्याच वाटीने दोन वाटी गूळ टाकलेला आहे. गूळ चांगला मेल्ट करून घ्यायचा. मेल्ट झाल्याच्या नंतर एखाद्या चाळणीने गुळाचा जो पाक झालेला आहे तो त्या भाजलेल्या रव्यामध्ये टाकून घ्यायचा. चाळणीने चाळून घ्यायचा, नाहीतर जे गुळामध्ये काही प्युरीज किंवा जे काही घाण कचरा वगैरे असतो तो चाळणीवरच राहतो. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आपलं मिश्रण व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. त्यामध्ये चिमूटभर मीठ टाकून घ्यायचं. मीठ टाकल्यामुळे गोडाला अगदी छान चव येते. नंतर त्यामध्ये बडीशोप विलायची वाटून घेऊन त्यामध्ये टाकून घ्यायची. तुम्ही जायफळही टाकू शकता. आणि हे मिश्रण रात्रभर किंवा पाच ते सहा तासासाठी ठेवून द्यायचं. त्यामुळे रवा छान भिजला जातो आणि आपली सांजोरी एकदम परफेक्ट होते. सांजोरीसाठी जे मिश्रण केलं होतं ते आपलं एकदम छान भिजलेलं आहे. नंतर त्यावरचं जे कव्हर असतं किंवा कोटिंग असतं ते क बनवणार आहेत आपण. त्यासाठी मी इथे गव्हाची कणिक मळून घेणार आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ टाकून थोडं थोडं पाणी टाकून अगदी घट्ट गोळा मळून घ्यायचा. तुम्ही गव्हाच्या पिठामध्ये रवासुद्धा टाकू शकता किंवा फक्त गव्हाचंही पीठ मळू शकता. गोळा घट्टसर मळून झालेला आहे.
नंतर आपण सांजोरी करण्यास घेणार आहेत. पिठाचा एक छोटा पोर्शन घेऊन सांजोरीसाठी आपण एक छोटा पोर्शन घेतलेला आहे. त्यामध्ये ते पीठ सारण टाकून व्यवस्थित त्याचा गोल गोळा बनवून घ्यायचा. आपण जसं पुरण टाकून पुरणपोळीचा गोळा तयार घेतो करून घेतो त्याच प्रकारे या या सांजोरीचाही गोळा एक छान बनवून घ्यायचा. व्यवस्थित गोळा बनवून घ्यायचा, नाहीतर ते सांजोरीचं सारण बाहेर येऊन सांजोरी फुट तेलामध्ये सर्व फुटून जाईल. त्यामुळे व्यवस्थित घट्ट गोळा बंद करून घ्यायचा. आणि अगदी हलक्या हाताने सांजोरी लाटून घ्यायची. गॅसवरती कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि तेल त्यामध्ये तापलेलं आहे. सांजोरी आपली एकदम कमी फ्लेमवर तळून घ्यायची. जास्त गॅस मोठा करायचा नाही, कारण त्यामुळे असं सांजोरी आपली वरची करपून जाईल आणि मध्ये तसंच कच्चं राहून जाईल, कारण आपण ती जाड लाटत असतो. त्याच्यामुळे एकदम लो गॅस ठेवून सांजोरी तळून घ्यायची. अशाच प्रकारे दुसऱ्याही सांजोऱ्या तयार करून तेलामध्ये कमी गॅस करून तळून घ्यायच्या. सांजोऱ्या या खूप दिवस टिकतात. तुम्ही मुलांच्या डब्याला किंवा अगदी सकाळी नाश्त्याला देऊ शकतात आणि त्या खराब पण होत नाहीत. आठ दिवस हवाबंद डब्यामध्ये तुम्ही ठेवू शकतात. खायला एकदम भारी लागते. झाऱ्याच्या मदतीने सांजोरी काढून घ्यायची. त्याच प्रकारे दुसरीही सांजोरी अलगद हाताने तेलामध्ये सोडायची. दोन्ही बाजूने व्यवस्थित तळून घ्यायची.
सांजोऱ्या आपल्या तळत आहेत. अशाच नवनवीन रेसिपीसाठी पुन्हा भेटूयात. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे खात रहा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आपल्या सांजोऱ्या एकदम छान फुललेल्या आहेत.